नमस्कार, Simple Cookingच्या या भागातली मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी वासंती घोसपुरकर. आज आता मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे जी खूप जुनी आहे, पारंपरिक आहे, श्रीकृष्णाच्या वेळेसपासूनची ही रेसिपी आहे आणि ही चक्क डाएट रेसिपी आहे. भगवान श्रीकृष्णाने आपल्याला दिलेलं ते आयुर्वेदिक पारंपरिक डाएट आहे, भारतीय संस्कृतीतलं ते डाएट आहे. हे नीट ऐका आणि तुमच्या घरात सगळ्यांना सांगा आणि तुम्ही हे करून खा. या रेसिपीचं नाव आहे गोपालकाला. चला बघूया मग. गोपालकाला करण्यासाठी मी जे साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला इथे दाखवते. या साळीच्या लाह्या निवडून घेतलेल्या आहेत, ज्वारीच्या लाह्या याही निवडून घेतल्या आहेत, डाळिंबाचे दाणे कारण गोपालकाल्यात फळं घातली जातात, आंब्याचं लिंबाचं गोड लोणचं, आंब्याचं तिखट लोणचं, भिजवलेली डाळ, भिजवलेले शेंगदाणे, मिरच्या, कोथिंबीर, साखर आणि पोहे. बस. आता हा गोपालकाला करण्यासाठी हवं आहे ताक लाह्या भिजवायला आणि मी हे घेतलंय दही. दह्याशिवाय गोपालकाला होणं शक्य नाही. तर चला मग आता आपण हा गोपालकाला करूया. गोपालकाला करण्यासाठी आधी मी या थोड्या साळीच्या लाह्या यामध्ये टाकून घेते. हे बघा, अर्ध्या या साळीच्या लाह्या मी यात टाकल्या आणि ही जी लाही आहे ही ज्वारीची लाही आहे, ह्या मी यात थोड्या टाकल्या. ज्वारीच्या लाह्या टाकल्या, साळीच्या लाह्या टाकल्या. त्यानंतर मी आता हे पोहे, हे कच्चेच आहे पण हे पातळ पोहे, हे मी यामध्ये टाकले, पातळ पोहे टाकले थोडेसे. आता याला आपल्याला थोडं ताक टाकून, ताक शिंपडून याच्यावर याला ओलं करून घ्यायचं आहे. हे ताक मी शिंपडलं, ताक टाकून आता मी याला नुसतं कालवून घेते.
यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे लिंबाचं गोड लोणचं फोडी सकट. नंतर हा गोपालकाला हातानेच कालवायचा असतो, पण आत्ता मी सध्या हा लिंबाचं मी गोड लोणचं यामध्ये टाकलं एकच फोड, कारण माझं मॅट सगळं बॅटर कमी आहे. यामध्ये ही आंब्याच्या लोणच्याची तिखट लोणच्याची एक फोड आणि थोडंसं हे तेल मी याच्यामध्ये टाकते. आता यामध्ये ही भिजलेली डाळ ही थोडी टाकली आणि हे शेंगदाणे भिजलेले, हे मिरचीचे तुकडे हे पण मी यामध्ये घालते. आता थोडी कोथिंबीर यामध्ये आधीच घालायची. हे सगळं आता व्यवस्थित कालवल्या गेलं पाहिजे आणि म्हणून मी आधी याच्यामध्ये दही टाकते. हे बघा, हे असं घट्ट दही हे मी यात टाकते. दही टाकल्यावर आता मी चक्क हा गोपालकाला हाताने कालवणार आहे. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या हाताने हा सुंदर गोपालकाला कालवीत असत. तर हा झाला आपला मस्तपैकी गोपालकाला. सांगा मला ही डाएट रेसिपी कशी? तर मी तुम्हाला सांगते, यात त्यांनी मीठ घातलेलं नाही, मीठ वगैरे घालायचंच नाही. कारण काय आहे, याच्यात असतं लोणचं, लोणच्याचं मीठ याला रेसिपीला लागतं. मग यामध्ये आत्ता आपल्याला घालायचं आहे फळं. फळांमध्ये आपण घालणार आहोत डाळिंब थोडंसं यामध्ये आधी, आणि मी हा हापूस आंबा थोडा चिरलेला आहे, याच्या दोन चार फोडी मी यामध्ये घालते. सजवताना पण वरती हापूस आंब्याच्या फोडी ठेवणार आहे. आता बघा, समजावून सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी काय म्हणते आहे ते. हे कसं डाएट फूड आहे. हे डाएट फूड असं आहे, या लाह्या म्हणजे हलकं कार्ब भाजलेलं कार्बोहायड्रेट्स आहेत, हे दोन्ही भाजलेले आहेत. चण्याची डाळ पूर्ण प्रोटीन, शेंगदाणे कॅल्शियम, दही पूर्ण कॅल्शियम आणि पचवतं, ताक त्याच्याही पलीकडे उत्तम गुणाचा स्रोत आहे. आता यामध्ये ही थोडी साखर आपण घालणार आहोत.
पोहे सुद्धा, पातळ पोहे सुद्धा हलकं कार्बोहायड्रेट्समध्ये येतं. लोणच्याचा काय भाग आहे, कारण वरून कच्चं मीठ खात नाही आपण, देवाच्या नैवेद्याला सुद्धा वरून मीठ वाढत नाही, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, आपण काय करतो, आपण पुरणासाठी चण्याची डाळ घालतो, तिला पूर्णान्न म्हणतो, कारण ते कंप्लीट प्रोटीन आहे, बरोबर. आता तिखट लोणचं घालण्याचा भाग हा की लोणच्यांमध्ये आपण मीठ जास्त घालतो, त्यामुळे आंब्याचं लोणचं आणि लिंबाचं लोणचं यात घातल्यानंतर मिठाची गरज नाही, आणि तिखट घातल्यामुळे थोडी साखर घातली. लिंबाच्या लोणच्याची फोड, लिंबाची साल तुरट असते, तुरट रंग तुरट स्वादसुद्धा यामध्ये गेला. मग आता मला सांगा, आंबट, गोड, खारट, तिखट, तुरट आणि कडूचं, कारण लिंबाची साल कडू पण असते. मग आता हे सगळे रस यामध्ये गेले. हे झालं षड्रस. याला फोडणी दिली नाही, याला चटणी टाकली नाही, याला काहीही मसाले लावले नाही. हे षड्रस परिपूर्ण अन्न आहे. लहान मुलांनी, दोन वर्षाच्या मुलांनी जरी हे समोरच्या दातांनी चावून चावून खाल्लं तरी त्याला पचेल असं हे सुंदर पूर्णान्न आहे. हा असा सुंदर गोपालकाला आहे. <clears throat> चला तर हा गोपालकाला आता मी काढून घेते ताटलीमध्ये. हा भगवान श्रीकृष्णांनी दिलेला आपल्याला अत्यंत उत्तम आहार आहे. त्या काळात काय मिळत होतं, मॉलही नव्हते, काहीच नव्हते. मग घरोघरी असतील त्या लाह्या आणि जी फळं आहेत ती, यामध्ये केळी टाकली जातात, पेरू टाकले जातात. आता आपल्याला आपल्याला सीझनल फ्रूट मिळाला आहे आंबा, बरोबर आहे. मग आता मी काय केलं आहे, हे सजवायसाठी मी थोडे हे याचे डाळिंबाचे दाणे याला वरून लावते आणि याच्यामध्ये ही आंब्याची फोड थोडीशी मी ठेवते सजावटीसाठी. ही आंब्याची फोड मी मध्ये ठेवली, बाजूला मी डाळिंबाचे दाणे घातलेत. तर आपला हा गोपालकाला तयार झाला. बस, या रेसिपीत मी काहीच सांगितलं नाही, कसं कालवायचं तेवढं सांगितलं. मग यावर थोडीशी कोथिंबीर आपण थोडी घालूया, कारण हे लाल आणि पिवळं झालं आहे, तर मग आता थोडंसं हिरवं पण पाहिजे म्हणून थोडं हिरवं घालते. कोथिंबीरीला तर तशी गोडच चव असते. तर बघा आता गोपालकाला गोड झाला, गोविंदानी गोड केला.
धन्यवाद. तुम्हाला जर माझी ही गोपालकाल्याची रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर मला सबस्क्राईब करा. मी ही आज तुम्हाला सांगितलेली ना, ही कंप्लीट हंड्रेड पर्सेंट भगवान श्रीकृष्णाने दिलेली डाएट रेसिपी आहे. तर ही करा, खाऊ घाला सगळ्यांना. कुठलेही मसाले नाही, चटणी नाही, सहज बाजारात अवेलेबल होणाऱ्या गोष्टी आहे आणि उन्हाळ्यासाठी अत्यंत चांगली रेसिपी आहे. तर मग तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स भेजिए. धन्यवाद.